आपण शोधलं तेव्हा कळतं की स्वामी विवेकानंद कोण आहे. ज्या पाश्चिमात्य देशामध्ये त्यांनी विचार मांडले, त्या पाश्चिमात्य देशातल्या एका महिलेनं त्यांना सांगितलं, बरोबर आहे सर, की तुमच्याकडून मला मूल हवंय. ते म्हटले की मी तुमचा मुलगा समजून घ्या मला. हे विचार त्यांच्या डोक्यात होतं आणि ह्या विचारांना संपूर्ण भारत आज युवा दिन म्हणून साजरा करतो. आणि खरोखरच आज युवकांची संख्या या ठिकाणी जास्त आहे, म्हणून त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. युवकांचं भवितव्य ह्या महापुरुषांच्या विचारावर अवलंबून आहे आणि देशाचंही भवितव्य त्या विचारावर अवलंबून आहे. पण महाराष्ट्र कुठे जातो? महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, महाराष्ट्र संतांची भूमी आहे, महाराष्ट्र वीर पुरुषांची भूमी आहे. ही भूमी वीर पुरुषांची असताना महाराष्ट्रात काय घडतं आणि बीडमध्ये काय घडतं, खरं तर याचा विचार करण्याची आपल्यासारख्यांना गरज आहे. काल शिवनेरी लॉनमध्ये या घटनेचा निषेध व्हावा म्हणून सर्व पक्षीय बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मी जाधव सर त्या बैठकीमध्ये हजर होतो. तर त्या ठिकाणी संपूर्ण समाजाने ना जात ना पात, गुंडांना काही नसतं, गुंडांना फक्त शिकार साधायची असते, गुंडांना आपलं वर्चस्व सिद्ध करायचं असतं आणि आपल्या सत्ताच्या बळावर आपला हुकुमशाही ह्या वेगळ्या विचारांना, पण ही हुकुमशाही गुंडागर्दी राजकीय लोक पोचतात असं ह्या बीडच्या प्रकरणातून सिद्ध होतोय. हे आपण सगळे वाचन करतोय. आपली जबाबदारी आहे की 19 तारखेला या शहरातून भव्य मोर्चा निघणार आहे, तर सगळ्यात जास्त संख्या त्या मोर्चामध्ये ओबीसीची राहील अशी मला खात्री, असं मला विश्वास आहे. कारण हा अन्याय सगळ्यावर आहे. मराठा समाज तर पुढा, पण ओबीसी समाजाने का मागे राहावा असं माझा सवाल. मी त्या ठिकाणी काल बोललो, तुम्ही रंगा बिर्लाला जास्त अहमियत देऊ नका. रंगा बिर्ला अडकले तर संपूर्ण महाराष्ट्रात ही व्याध निघून जाईल, मुळात सकट निघून जाईल. हेच विचार राजमाता जिजाऊ, हेच विचार स्वामी विवेकानंदांना त्या काळात शिवाजी महाराजांना रुचवले. बघा, त्यांनी अन्याय अत्याचार विरुद्ध लढा दिला, हिंदू मुस्लिम विरोधात लढा नव्हता, एकमेकांच्या विरोधात हा लढा नव्हता, हा लढा अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा होता. आपल्या मातेनं पुत्र द्यावा, आपल्या मातेनं पुत्र दिल्यानंतर त्या पुत्राची जोपासना करायचं, संगोपन करायचं, त्या संगोपनात घोड्यात बसायचं, तलवार चालवायची.
वेगवेगळे प्रशिक्षण देऊन अन्याय अत्याचार कसा होतो आणि हा अन्याय अत्याचाराला तुला त्या गुलामगिरीतून संपूर्ण समाजाला आणि संपूर्ण देशाला मुक्त करायचं, ह्या महाराष्ट्र देशाला मुक्त करायचं आहे सर. ही शिकवण जिजाऊने दिली म्हणून महाराष्ट्र घडला, म्हणून छत्रपती घडले. आणि एकच राजा ह्या मातेनं घडवला नाही, अनेक राजे घडवले. संभाजी राजांना घडवलं आणि संभाजी नंतर त्यांच्या पिढ्या पिढ्या बऱ्याच राजांनी आपल्या देशासाठी आहुती दिली, राष्ट्रासाठी आहुती दिली, गुलामगिरी विरोधात आहुती दिली. निजामाविरुद्ध लढताना आणि आदिलशाह, कुतुबशाह हे सगळे त्या काळात अनेक राजे झाले, अनेक शाही झाल्या, त्यांच्या विरोधात खंबीरपणे लढा दिला. आणि ते बी बी कोणी रवले असेल तर राजमाता जिजाऊ भोसले. सरांनी सांगितलं की माझ्या भूमीमध्ये मी राहतो त्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. मी सरांनी विनंती करतो, पुढच्या वर्षी या सगळ्यांना तुमच्याकडून घेऊन जा आम्हाला दर्शन करायला. सर, आपल्या सगळ्यांचं दर्शन सरांच्या हातात आहे, कारण त्यांचं गाव आहे. बोलता बोलता माझ्या डोक्यात काय विचार येईल सांगत नाही, पण त्याच्यातून सगळ्यांचं कल्याण होत आहे. पूर्वनियोजित काही नसतं, पण ज्या भूमीत त्यांनी सांगितलं माझी भूमी, ती त्यांची भूमी त्यांनी दाखवण्यासाठी एक लक्झरी गाडी ते करते.